जय Maharashtra public, Aditya Wakchaure YouTube channel तुमच्या सर्वांचं तिसऱ्यांदा स्वागत आहे. म्हणजे स्वागत आहे तिसऱ्यांदा, मला पागल झालं मी जरा. आणि कालच तुम्हाला तीन स्पेशल डिश केलं नाही का मम्मी? मम्मी झोपली आता वाटतं, लगेच झोपून गेली ती, मग अशी झोपली म्हणून बघा झोपेली जरा.
झोप लागली आता काय करणार त्याला विलाज आहे का तुम्ही सांगा बरं. कारण की मी आत्ता आले, एक तास झाला मला येऊन.
बघा
येता येता आणि बघा दळण केलं तिथं मी दळण, हा तिथंच दळण केलं मी, तिथं काम चालू होतं माझं, बाबाच्या इथं बसले.
दळण केलं, दळण आणलं मस्त आहे की मम्मी. मग काल तुझ्या सुनेने तीन स्पेशल भाज्या केल्या, मग कशा केल्या त्या?
खूप सुंदर.
ते स्पेशल भाज्या काय म्हणून माहिती का, आम्ही त्या भाज्या कधी खाल्ल्या नव्हत्या, ते मम्मीनेच अचानक आणल्या होत्या म्हणून आम्ही म्हणून त्याला आम्ही स्पेशल म्हणून टाकलो, नाही तर तुम्ही विचारात पडला असेल स्पेशल भाज्या नाही का मम्मी?
हा आता पनीरची भाजी बनवतीये.
पनीरची भाजी बनवणार, कारण की त्या भाज्या काय काय होतं मम्मी काल का?
काल डिंगऱ्या होत्या आणि घोसाळ होत आणि
हा हा गोचा आम्ही भेंडी तर खातच हो आम्ही भेंडी.
मला सांगू दे ना आता, तू सांग नाही तर जाऊ दे तू सांग.
नाही सांग सांग सांग.
डिंगऱ्या होत्या आणि घोसाळ होत, अजून अजून काय होतं, भेंडी.
हम्म हम्म भेंडी.
काय सांगू तुम्हाला, ती भेंडी एवढी डेंजर होती. ती ना नुसती जाड भेंडी आणली या बारीनं मी, तर ती नुसती टचर टचर लागायची.
हम्म म्हणजे टचर टचर
हा भेंडीच बरोबर नव्हती. आणि डिंगऱ्या आणल्या तर डिंगऱ्या वाळूनच गेल्या. आणि सोसळा काय घोसाळा आणला तो पण सुकून गेला. मला माहिती नाही मी कशी दिसते.
म्हणून मम्मीने काल भाज्या बनवून टाकल्या. मम्मी तू चांगली दिसते, पण तू उन्हात काय होईल म्हणून जरा थोडी काळी दिसू राहिली.
तसं नाही म्हणत मी, आज इथं झोपलेली आहे ना त्याच्यामुळं.
हा ठीक आहे, जाऊ दे, मी जातो वहिनीकडे, तू झोप झोप, आराम कर,
थांब थांब मी उठते, मला हात दे.
आराम कर, आराम आराम कर, आराम कर. थांब. हात देतो मॅडमला.
पाडून टाकतो बघितला बघितला का, मला त्याने पाडून टाकला असता.
काल मम्मी जरा झोपली होती म्हणून कालच्या व्हिडिओमध्ये मम्मी नव्हती, नाही तर आराम करत होती जरा म्हणून.
काल मी वरती आराम करत होते, आज इथं बसले आहे बघा. पिशवी पण इथं आहे माझी,
मम्मीची ती मम्मीने लय दागिना खरेदीचा केलता पंकज ज्वेलर्स.
पण मी ती पिशवी वापरते छोटीशी पर्स वगैरे ठेवायला मला लागत असते, पाण्याची बाटली, माझी मिश्रीची डबी.
आले बघा. मी ना मगाशी या आम्ही पेप्सी खायला आणले होते वहिनीला पण मला पण सगळ्यांना, पण या बाईला मी पेप्सी खायला दिली ती या बाईला. अय पिवडे या लय हरामी पेप्सी खाल्ली नाही.
परत झोपू राहिले, मला लय कंटाळा आला, थकवा आला, थकवा आला मला.
हा झोप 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 मम्मी, जाऊ दे झोप, जातो वहिनीकडे. वहिनी चाल. ए पिवडे पिव धर धर धरीचा धरीचा धर धर धर. हो पळत आली लगेच, पळ लगेच पळत आली.
कुठं चालला तू?
मी कुठं नाही चालू, असेच सिटीवरून पळत होतो ती पिऊ येते ना पळत म्हणून. वहिनी बघा मस्त की पनीर कापू राहिले
पनीर बनव.
बघा, पनीर कापू राहिले मस्त. पनीरची भाजी करणारे, मसाला बिसाला वाटला होता चांगला, मस्त ग्रेव्ही मसाला केलाय. पिऊसाठी अंडे आणले वाटतं, मस्त की गावठी अंडे आणले पिऊसाठी बघा.
मग कालची भाजी कशी होती?
भारी होत.
स्पेशल भाज्या आम्ही पण खात नव्हत्या, वहिनी पण आवडत नाही, मग त्या आणल्या होत्या म्हणून आम्ही काल खाल्ल्या, पण भारी लागल्या नाही का वहिनी?
हे मला हे काय म्हणतात ते,
काय म्हणत्या? हा अंधा तरी म्हणलं आता वहिनी गोरी दिसेल. गोरीच आहे.
गोरी दिसेल काय हो, गोरी दिसेल नाही
मला असं कच्चं पनीर खायला आवडतं. कच्चं पनीर खायचं असतं तब्येतीला चांगलं असतं, म्हणजे वजन बिजन वाढतं मस्त की. आता मला गरज नाही खायला, पहिलाच वाढल्या मारायचं, पण मला माझं सांभाळतं बस झालं नाही का वहिनी?
तेच मी म्हणणार होते. हा बरोबर आहे, हा पण पॉइंट आहे.
आता वहिनी बघा किती लुकडे झाल्या, लग्न झालं तेव्हा मस्त की गुगुज होता, आता लुकडे झाल्या, आता खातच नाही वहिनी.
खाते मी, मस्त खाते, पण अंगाला लागत नाही.
नाही लागत लागत लागतं लागतं अंगाचा अंगाला लागत, घरचं नाही लागत, बाहेरचं लागतं अंगाला असं आहे.
जे का जास्त खात ना, जे जास्त खात ना म्हणजे काय बरं, जे जास्त खात ना त्याच्या अंगाला लागत नाही.
हा बरोबर आहे. मी दोन चपात्या खातो तरी माझ्या अंगाला लागत, का लागत मला ते समजत नाही. आती लागलं आता बस झालं.
नाही हा नाही तसं नव्हतं म्हणायचं मला.
इथं स्टॉप घ्यावा नाही आता बघा हे असं फुल. आता हे हे कपडे घातले म्हणून जरा फिटिंग म्हणून थोडं कमी वाटत आहे. ते ढिले कपडे असणार जरा
हा काळ्या टी शर्ट मध्ये आणि ह्याच्यामध्ये जरा ढिल्ले वाटत्या.
झगामगा वाटत. मी मी कामावर जातो ना, मी असे टाईट कपडे घालत नाही, ढिले कपडे घालतो, कारण की मला गरम होतं ना. वरती कपाड बिपाड घेऊन चढायचं असतं, परत ढिल्ली पॅन्ट पाहिजे, असं पायावरती चढायला असतं नाही का वहिनी?
हो लय काम असतं बिचाऱ्या भाऊजींना कामामध्ये,
नाहीतर उन्हाळा चालू झालाय, लय गरमी. आणि मित्रांनो मी पेप्सी आणल्या होत्या बघा, पेप्सी आणली होती वहिनीसाठी, पण वहिनीला नाही खायची.
कामाच
मला तुम्हाला अजिबात खायची नाही, मी तुमच्यासाठी आणलीच नाही ती पेप्सी.
का
तरी पण खाणार आहे बरं का, म्हणजे खाणार आहे, गपचीप खाणार आहे बघा.
तरी पण खाणार आहे मी. एक ही पिऊ बघा, पिऊला पिऊ अशी का भुकते आम्हाला कळतच नाही. नुसती भुकत असते रात्रंदिवस, तिला रात्र नाही कळत आणि दिवस नाही कळत, नुसती भुकत असते.
अरे पनीरची भाजी बनवणार आहे, काय विशेष पनीरची भाजी?
काय नाही असं सहज फरमाईश.
लय दिवस झाले आम्ही खरं म्हणजे पनीरची भाजी खाल्ली नाही, हॉटेलमधून पण नाही गेले आणि घरची पण नाही खाल्ली.
ना
लय दिवसांनी पनीर आणलं आम्ही आणि
हा त्याच्यामुळं आम्ही पनीर खा खा खा. तरी आता संदीप भाऊजी इथं नाहीये, नाहीतर संदीप भाऊजींनी एवढं खाल्लं असतं.
तळण्यापेक्षा असं खाल्लेलं भारी लागलं.
आता हे मी कापते ना त्यांना.
नाही त्याला काय सांगू का, त्याला नाही आवडत, असं नाही आवडत त्याला पनीर बिनीर.
ओ हो हो विचारा त्यांना, त्यांना आवडतं का नाही, आवडतं का नाही एवढं.
मला लय गरम व्हायला लाईटीच्या उजेडाने, कारण की आता उन्हाळा चालू झालाय आणि आमच्या इथे ना थंडी वाजते रात्रीची आणि दिवसा अशा गरम वाफा निघाल्या.
आता गोरे दिसायला लागलं.
माहिती का मी काय केलं दुपारी? मस्त की गोळ्या खाल्ला होता मी. तुम्हाला व्हिडिओ पाठवले होते इंस्टाग्रामला.
हे हे आहे ना काय
वहिनी म्हणजे एकटे एकट्या खात्या.
हे काय करता माहितीये का, बाहेर काय खात असले ना मला व्हिडिओ काढते आणि पाठवता. त्या दिवशी काय खात
मी माझ्या पैशाचं खात नाही, मी खरं सांगू, मी माझ्या पैशाचं खात नाही. पोराला म्हणतो मग आज काय खर्च बिर्च आहे का नाही, म्हणजे असं बाहेर कामानिमित्त आलो ना तेव्हा बोलतो खर्च आहे का नाही आम्हाला. मला सूरज भाऊने, आमचा आहे काका म्हणतो मी त्याला, माझ्यापेक्षा मोठा येतो म्हणून त्याला काका म्हणतो. त्याने मला मस्त की काय गोळा खाऊ घातला होता काठीवाला, वीस रुपयाचा बरं का.
काठीवाला वीस रुपयाचा.
हां काठीवाला. हे बघा मस्त की ग्रेव्ही द्या, हॉटेलमधली ग्रेव्ही नसते का तशी ग्रेव्ही केली वहिनीने मस्त. टमाटा कांदा वाटून, कच्चा कांदा वाटला, आता त्याला चांगला शिजवून शिजवून घेतलं वहिनीने.
हम्म. हा आता परत अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे.
अद्रक लसूणची पेस्ट.
टाकीतलं पाणी संपलेलं आहे, तुम्हाला वरती जावं लागणार आहे.
हो वहिनी नाही हो लय जिनावरती बघा तो जिना कसा आहे असा, इथून तर कमी तो गच्चीवरचा जिना लय पाय दुखून जाते हो. दिवसभरात मी शंभर जिने चढतो, हजार वेळ खाली वर खाली. हाय ते बरं आहे ना हो.
काय नाही होत जा.
उलटे पण उलट असं
हा बेड घेऊन चालायला लागतं ना तुम्हाला.
असं उचलून उचलून चालायला लागत. पण आता काय वहिनीने एवढे भांडे घासले डबे डुबे कामाचे. मग वहिनी दरवाजे लागले म्हणत्या नवीन घराला साईडला.
तुम्ही जाणार होते ना आज?
आज टाइम नाही भेटला मला, उद्या परवा नक्की भेटू. मी बोललो तुम्हाला दोन तीन दिवसात भेटले की टाइम नक्की जाईल. आज मला फिटिंग होत बसलं होतो मी, पण नाही भेटला टाइम.
मी बघितलं होतं आज, मला परत त्यांनी व्हिडिओ कॉल करून दाखवलं घर.
मला कोणच व्हिडिओ कॉल करत नाही खरं म्हणून सांगू का, कारण जे केलं तर ना कामात असं ऐका ऐका मी व्हिडिओ कॉल केला ना, म्हणजे यांनी मला फोन केला ना, मी सोबत भांडत असतो.
तुम्ही कामात असते आणि आता फोन चालतो का नाही काय माहित, तुम्ही शोरूमला आहे.
कारण की मी घर कामावर ना, मला घरचे फोन आले ना, असं एखादं काय महत्वाचं काम असं ठीक आहे, पण असं फोन मम्मी पण मला फोन करायची, मम्मी पण मी कधी कधी चिरायचो नाही का वहिनी.
मग
आणि हे तर कधी फोन करणार, त्यांना माहिती माझा स्वभाव कसा आहे. जाऊ द्या मित्रांनो,
आता थंडीचं थंडीच म्हणते गरमीचं प्रमाण खूप वाढलेलं आहे, अति गरमी झालेली.
आज स्पेशल भाजी आहे बरं काही, स्पेशल भाजी <laughs> आमच्यासाठी बरं का, आम्ही लय दिवसांनी खाऊ राहिलो म्हणून, नाही तर परत तुम्ही म्हणताय.
आणि मी आता तुम्हाला खरं खरं सांगते, स्पेशल भाजी का का म्हणू राहिले हे. काल आहे ना माझ्याकडून पिठामध्ये जास्त मीठ झालं होतं आणि चपात्या खारट झाल्या होत्या. ओके झालं समाधान?
मी सांगू का, मी तरी तरी एक चपाती खाल्ली. विनय भाऊ, संदीप भाऊ, मम्मी त्यांनी काही खाल्लंच नाही.
हा
त्यांना डायरेक्ट मम्मी म्हणले जाऊ दे आता मी नवीन चपात्या म्हणे, मम्मीने पीठ बीट मळलं.
मग मम्मीने बिचाऱ्यांनी चपात्या केल्या पीठ मळून.
ऋतुवाहिनी मस्त बसली होती दाशी अशी बसली होती.
मी उठले होते आज, पीठ बीठ दिलं मम्मीला, मग मस्त पैकी बसली होती.
दिलं का मला माहित नाही, मी माझं जेवण करून गेलतो नेऊन. मी मी नाही जेवलो, मी एकच चपाती खारट चपाती खाल्ली. आता काय आता आहे ते बरं. वहिनीने बनवून दिलं गपचीत खावा, वहिनीला नको कोणाचे बोलणे खाऊ घाला मम्मीने त्याचे.
हा पहिलं भाजी खारट झाली ना भाऊजी बिचारे मेथीची भाजी खारट झाली का पाणी टाकून भाजी खात होते.
पण चपाती खारट झाली, चपातीत कसं पाणी टाकून खाऊ ते समजा.
<laughs>
<laughs> आम्ही म्हणून आम्ही सगळ्या भाज्या अशा खाऊन बघितल्या, नंतर आठवलं अरे मग कोरडी चपात्या खाऊन बघितली विनू भावाने, कारण कारण की त्याला भूक पण लय लागली होती आणि सगळ्यांनाच भूक लागली होती, सगळे दमून आलते.
खरंच ना. हम्म.
पण वहिनीने अचानक ते जास्त ध्यानावर नसून ते म्हणजे काय मध्येच फोन बिन आला तर त्याला वाटतं मम्मी त्याचा गडबडीमध्ये ते विसरून गेले, मग मीठ जास्त पडलं.
असं काही नाही, ध्यानावर असल्यावर सगळं होतं.
पण लक्ष दुसरीकडे होतं. हळूहळू बघा हे असे चटके बसून घेतात बरं का. हे असे हे आचार्य असे आमचे बस यांना ना आम्ही मी ते कोणचा क्लास म्हणता हो,
हॉटेल मॅनेजमेंट.
हॉटेल मॅनेजमेंट, ते शिकवायला पाठवून देणार आहे. म्हणजे पाठवून देणार नाही, मोबाईलवरून बघायचं आणि करायचं. तेच म्हणते. जाऊ दे मित्रांनो, आता तुम्हाला जर का सांगा
आता हा आमचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला
स्पेशल व्हिडिओ, भाजी स्पेशल भाजीचा व्हिडिओ.
स्पेशल भाजीचा व्हिडिओ, स्पेशल चपातीचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला अजिबात विसरू नका.
<laughs>
चला बाय.
बाय, लय गरम झाला आता.